ganpati bappa morya, Mangalmurti Morya, हर हर महादेव. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजे उद्या मंगळवारी आलेली आहे hartalika. पवित्र श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर hartalika हे व्रत येते. हे व्रत अतिशय पवित्र मानलं जातं. hartalika व्रताचे धार्मिक महत्त्व हे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या भक्तीमध्ये रुजलेले आहे. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात, तर कुमारिका हा चांगला वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. माता पार्वतीच्या कथेवर आधारित या व्रताचा उपवास धरणे, शिवपार्वतीची पूजा करणे, कथा वाचणे आणि रात्रभर जागरण करणे या गोष्टी या व्रतामध्ये केले जातात. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला केलं जातं आणि या व्रतामध्ये सौभाग्याच्या वस्तूंना विशेष असं महत्त्व दिलं जातं. पुराणानुसार हरतालिकेचं व्रत हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी व्रत करण्यासोबतच देवी पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय व सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे आपल्याला एक वस्तू, जेणेकरून एका रात्रीमध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होईल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर अशी कोणती वस्तू आहे जी अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायची आहे, का करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, अशी सविस्तर माहिती आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजेच उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही वस्तू तु जी आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. ज्या घरामध्ये हरतालिकेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केली जाते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. कारण की या दिवशी मंगळवार आहे. मंगळवार हा दिवस आपण कुलस्वामिनीला, माता लक्ष्मीला तसेच hartalika जी आहे तर ते देवी पार्वतीला समर्पित आहे. अन्नपूर्णा माता ही दुसरी तिसरी कोण नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार आहे. म्हणून या दिवशी खास करून अन्नपूर्णा देवीची पूजा जी आहे तर ती घरोघरी केली जाते. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मामध्ये अन्नाची, समृद्धीची आणि सुखाची देवी मानली जाते, जी पार्वती मातेचा एक अवतार मानला जातो. म्हणून हरतालिकेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली, घरामध्ये धनधान्याची विपुलता राहते आणि घरामध्ये अन्नाची कमतरता कधीच भासत नाही, ज्यामुळे तिच्या कृपेने जीवन चालवण्यासाठी आवश्यक असलेलं अन्न प्राप्त होत असतं. अन्नपूर्णा देवी म्हणजेच माता पार्वती ही संपूर्ण जगाला अन्न पुरवण्याचे काम करत असते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही पाहायला मिळते.
जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा ती सासरी जाते, तेव्हा सासरी जाताना प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. तर ती देत असतात जेणेकरून ती मुलगी जी आहे तर ती आपल्या ज्या घरामध्ये जाईल तर त्या घरामध्ये एक अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपामध्ये जाईल. तिच्या कृपेने त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती मुलीला दिली जाते. त्यामुळे घरामध्ये अन्न, धन आणि समृद्धीची भरभराट होत असते. अन्नपूर्णा देवीला सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपल्याला घर आपल्या घरामध्ये कधीही संपत्ती, धन, पैसा, वैभव हे कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये जी पण लक्ष्मी येते म्हणजे प्राप्त झालेली लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहते. आपल्या घरातून जास्त अन्नधान्य हे आहे तर ते सुद्धा वाया जात नाही. खाल्लेल्या अन्नातून आपल्या कुटुंबाला कोणतीही बाधा होत नाही. तसेच या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न असते, त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी ही येत असते, घराकडे आकर्षित होत असते. जिथे अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते तिथे अखंड लक्ष्मी वास करत असते. आपण दररोज खास अशी अन्नपूर्णा मातेची कोणतीही पूजा करत नाही, परंतु विशेष तिथीवरती पौर्णिमा असेल, हरतालिका असेल, वटपौर्णिमा असेल तर या शुभ दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे तर ती आवर्जून करावी. काही अशा वस्तू आहेत, विशेष वस्तू आहेत तर त्या अन्नपूर्णा मातेला अर्पण केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. बघा महिलांनो, हा महत्त्वाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी वातावरणामध्ये शिवतत्व, पार्वती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. म्हणून सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला, त्यामुळे आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आपण यानंतर व्रत करणार आहोत, काही सेवा करणार आहोत तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. म्हणून चिमूटभर हळद तुम्ही नक्की टाका. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. चुकूनही पूर्ण पांढरे किंवा पूर्ण काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हरतालिकेची जी पूजा मांडणी आहे तर ती सुद्धा करून घ्यायची आहे. ही पूजा मांडणी केल्यानंतर हरतालिकेची माताची पूजा केल्यानंतर आपल्याला तिथेच बसून अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही मंदिरामध्ये जाऊन करणार आहात तर मग तुम्ही हा उपाय देवघरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये तुटलेला फुटलेला तांदूळ असा घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे.
थोडंसं पाणी तुम्हाला टाकून घेऊन पिवळ्या लाल अक्षदा या तयार करायच्या आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्याच्या सिद्ध भिक्षां देहीच्च पार्वती या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून काढायची. ती एका खोलगट अशा वाटीमध्ये घ्यायची. त्या वाटेमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. त्यानंतर वाटीमध्ये आपण ज्या अक्षदा तयार केल्या होत्या त्या त्यातल्या थोड्या अक्षदा देखील ठेवायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटाने थोड्या थोड्या आपल्याला तांदूळ जे आहेत, अक्षदा ज्या आहेत तर ते हातामध्ये घेऊन अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती म्हणजेच डोक्यावरती अर्पण करायचे आहेत. आपण अक्षदा अर्पण करतो सुद्धा आपण या मंत्राचं पठण करायचं आहे, अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अक्षदा आपल्याला इतक्या अर्पण करायच्या आहेत की अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल. तुम्ही हे जे धान्य आहे तर ते अर्पण करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. या विधीला धान्यार्पण असं म्हटलं जातं. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्यार्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदून घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. मोठमोठ धान्य न मोजता अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतपत आपल्याला व्हायचं आहे. ते किती मोजलं, किती ओतलं किंवा किती राहिलं याचा आपल्याला मोजमाप करायचं नाही. जोपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत धान्य येत नाही तोपर्यंत आपल्याला हे धान्य अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची ओटी देखील भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी किंवा तुम्ही श्रीफळ देखील ठेवू शकता. त्यावरती एक फळ ठेवायचं आहे. तुमच्याकडे गुलाबाचं फूल असेल तर ते तुम्ही ठेवू शकता किंवा गजरा असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकता. एखादं फूल ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला या वस्तूने अन्नपूर्णा मातेची म्हणजे पार्वती मातेची ओटी भरायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची संपत्तीची कमी पडू नये अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अन्नपूर्णा मातेला सांगायचं आहे की तुझा सदैव आशीर्वाद हा माझ्या घरावरती राहू दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची. ही जी पूजा आहे तर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देखील करू शकता, कारण की आपलं स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णा मातेचं घर असतं. इथे अन्नपूर्णा मातेचा वास हा असतो, तर त्यासाठी तुम्हाला शक्य असेल तर अन्नपूर्णा मातेची पूजा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देखील करू शकता. आपलं स्वयंपाकघर हे पूर्णपणे स्वच्छ असावं. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला समर्पित एक स्वस्तिक हे चिन्ह आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. स्वयंपाकघराच्या कट्ट्यावरती किंवा तुम्हाला भिंतीवरती हे ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू आणि दोन उभ्या रेषा देखील द्यायच्या.
स्वस्तिकचे देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची. स्वस्तिक हे शुभ चिन्ह आहे, ते शुभतेचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. असं एक स्वस्तिक बनवल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती राहतो. त्यासाठी अशी पूजा जी आहे तर ती तुम्ही करू शकता. शक्य झालं तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी ईशान्य दिशा असते तर त्या ईशान्य दिशेमध्ये तुम्ही ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता. काही वेळानंतर आपण ही मूर्ती जी आहे तर ती देवघरामध्ये नेऊन ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेल्या ज्या अक्षदा होत्या त्या थोड्याशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यातली काही अक्षदा तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी अर्पण करून द्यायच्या आहे. थोड्याशा अक्षदा पुडीमध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पुडी जी आहे तर ती बांधून ठेवू शकता. त्यामुळे नेहमी अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या घरावरती कुटुंबावरती राहील, ज्यामुळे आपल्याला धनधान्य संपत्ती पैसा हा कधीच कमी पडणार नाही. अशा पद्धतीने हा साधा सोपा उपाय तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी मंगळवारी संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय देखील तुम्ही करू शकत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.